जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती घेणार आहोत. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, महाराष्ट्र पोलीस भरती जवळपास पंधरा हजार सहाशे पेक्षा जास्त पदांसाठी होणार आहे. परंतु यामागे जो इलेक्शन होता आणि जे जाहिरात येणार होती, आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की जाहिरात जी आहे ती सप्टेंबर महिन्यामध्ये येणार होती, परंतु जाहिरात न येण्यामागचं कारण सुद्धा आपण बघितले. आरक्षणामुळे जरा जाहिरात लांब गेली आणि त्यातच अजून एक गोष्ट घडत आहे, ते म्हणजे इलेक्शन, आचारसंहिता. मग या सर्वांमध्ये आपल्या पोलीस भरतीवरती नेमका काय परिणाम होणार आहे, जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील तरुण हे पोलीस भरतीची तयारी करत आहेत आणि सर्वात जे पण गव्हर्नमेंटच्या जागा असतात त्यामध्ये सर्वात फास्ट प्रोसेस आणि ते म्हणतो ना आपण की याच्यामध्ये काही गैरप्रकार होत नाही, ते म्हणजे आपली महाराष्ट्र पोलीस भरती. आणि म्हणून या महाराष्ट्र पोलीस भरतीचा क्रेज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. तर या महाराष्ट्र पोलीस भरतीचा वर्षानुवर्ष मुलं वाट बघत असतात. यामध्येच आता एक न्यूज आलेली आहे. तुम्हाला माहिती होतं की पोलीस भरतीचं परिपत्रक निघालं, पोलीस भरती पंधरा हजार पेक्षा जास्त जागांसाठी डिक्लेअर सुद्धा झाली आणि लवकरच फॉर्म भरण्यात येणार हे सुद्धा झालं. परंतु यामध्ये तुम्हाला मी बोललो होतो की शेवटी फायनल निर्णय जो आहे ते आहे आपलं सरकार जे घेतील ते, म्हणजे देवेंद्र फडणवीस हे जे निर्णय घेतील फायनल तेच होणार आहे आणि यामध्ये पण तेच होईल. आता बघा, जर आपण बघितलं बघितलं एकंदरीत तर पोलीस भरतीची जाहिरात का येत नव्हती, तर आरक्षणामुळे येत नव्हती. तर आता आचारसंहिता लागणार आहे. कधीपासून लागणार आहे, तर ऑक्टोबर पासून आचारसंहिता, म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठ आठवड्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे. आणि ही आचारसंहिता जी निवडणुका आहे, जी इलेक्शन आहे, हे जवळपास तीन टप्प्यामध्ये पार पडणार आहे. जिल्हा परिषदेचं अगोदर निवडणूक होणार, नंतर नगर परिषदचं होणार आहे आणि नंतर महानगरपालिका. जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे मुख्य तीन घटक आहेत त्यांच्या निवडणुका जवळपास भरपूर वर्षानंतर आता होत आहेत. आणि हे जे इलेक्शन आहे तीन टप्प्यामध्ये होणार आहे. तीन टप्प्यामध्ये होत असल्यामुळे आचारसंहिता तीन महिने जवळपास राहणार, म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागू होईल आणि इलेक्शनाला सुरुवात होईल. तर शेवटच्या आठवडा म्हणजे ऑक्टोबर महिना समजून घ्या, नोव्हेंबर, त्याच्यानंतर डिसेंबर आणि तत्वत जानेवारी पर्यंत आचारसंहिता चालू होईल, निवडणुका पार होतील, निकाल लागेल. म्हणजे जवळपास तीन महिने आपली निवडणुका होणार आहेत. आता तीन निव तीन महिने जर निवडणुका होतील तर आपल्या पोलीस भरतीचं काय, तर बघा पोलीस भरती संदर्भात अशी माहिती आली आहे, जी जाहिरात आहे जी जाहिरात आहे ती ऑक्टोबर महिन्यात म्हणजे ऑक्टोबरच्याच महिन्यात किंवा या महिन्याच्या एंडिंग पर्यंत आपल्याला जाहिरात पाहायला मिळू शकते. पण जे प्रत्यक्षात ग्राउंड सुरू होणार आहे किंवा तुमचे डॉक्युमेंट चेकिंग असतील किंवा तुमचं लेखी परीक्षा असेल, म्हणजे साधारणतः जर आपण ऑक्टोबरमध्ये जरी जाहिरात निघाली तरी सुद्धा तीन महिने आचारसंहितामध्ये जाणार आणि आचारसंहितेनंतरच प्रत्यक्षात ग्राउंडला सुरुवात होणार. जरी जाहिरात या महिन्याच्या एंडिंगला किंवा पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आली तरी सुद्धा निवडणुका पार झाल्याशिवाय निवडणुका पार झाल्याशिवाय ग्राउंडला सुरुवात होणार नाही. याचा अर्थ पोलीस भरती जी आहे त्याचं मैदानी सराव जे आहे, जे मैदानी चाचणी घेणार आहेत, ही मैदानी चाचणी साधारणपणे जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये स्टार्ट होण्याची शक्यता आहे. जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारी महिन्याच्या स्टार्टिंगला मैदानी चाचणी सुरुवात होईल. म्हणजे त्यानंतर किमान तुम्हाला सर्वांना माहिती आहे तीन महिने मैदानी चाचणी होणार आहे. तीन महिने मैदानी चाचणी झाली म्हणजे जवळपास मे ते जून मध्ये तुमचं लेखी परीक्षेचं नियोजन असणार. मे ते जून मध्ये तुमचं लेखी परीक्षेचं नियोजन असणार आणि अशा पद्धतीने ही जी काही पोलीस भरती आहे ही पार पडणार आहे. ही दोन हजार चोवीस ची पोलीस भरती आहे, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस ची पोलीस भरती, आणि ही पोलीस भरती पार पडणार दोन हजार सव्वीस मध्ये. दोन हजार सव्वीस मध्ये ही महाराष्ट्रातील आणखी एक मोठ्या पदाची पोलीस भरती पार पडताना आपल्याला दिसणार आहे. आता बघा, हे जे आहेत हे सर्व आजचं न्यूज पेपर तुम्ही बघितलं असेल त्याच्यामध्ये दिलेलंच आहे. शिवाय याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे, असं नाही की बदल होणार नाही, बदल होण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत, शेवटी मुख्यमंत्री तेच आहेत, ते कोणत्या टप्प्यात कोणता निर्णय घेईल काहीच भरोसा नसतो, म्हणजे याच्यामध्ये बदल होईल. आता ज्या विद्यार्थ्यांना संधी मिळालेली आहे आणि त्यांनी या पोलीस भरतीला एक गोष्ट चांगली केली, दोन हजार बावीस पासून दोन हजार बावीस पासून तर दोन हजार पंचवीस मध्ये वयोमर्यादा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ओलांडलेले आहेत, ज्यांचं वय संपलेलं आहे, त्यांना देखील एक संधी या ठिकाणी दिलेली आहे, त्यांना देखील एक संधी दिलेली आहे. आणि असे विद्यार्थी ज्यांनी प्रॅक्टिस अजूनपर्यंत सुरू केली नसेल त्यांच्यासाठी गोल्डन चान्स आहे, ते आत्तापासून प्रॅक्टिसला लागू शकतात आणि येणाऱ्या पोलीस भरतीला पोलीस भरतीची जोरात तयारी करू शकतात आणि लागू सुद्धा शकतात. बघा मित्रांनो, जरी पोलीस भरती थोडंफार पुढे ढकलली गेली असेल तरी सुद्धा कॉम्पिटिशन भरपूर आहे, त्यामुळे तुमची तयारी देखील त्या पद्धतीने ठेवा आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त मैदानामध्ये मार्क्स कसे घेता येतील, लेखी परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क कसे घेता येतील या गोष्टीकडे लक्ष द्या आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये पोलीस व्हा. तसेच मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन पद्धतीने बॅच जॉईन करायची आहे, मग ते मैदानी सराव असेल, लेखी चाचणी असेल, त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि ऑफलाईन बॅच किंवा ऑनलाईन बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.